वीरा, कुठं चाललोय आपण?
बुरबुराय
बुरबुर आली, कुठं चाललो? हो कसं
बघ बाप्पा, तर एवढं मोठं आणलं जसं तुम्हाला आता परत काय लय मोठे वांगे तोडायचे.
लय मोठं वांगाचं भरता करायचं आहे.
एक छोटं ताट आणायचं तर पाच सहा वांगे यायचे आपल्याला.
चल इथं वल्ला असून तू नको येऊ, मीच तोडी इथं सगळं पाणी.
हम्म, द्या द्या तिला माझ्याकडे.
तर मित्रांनो, असे ताजे ताजे आत्ताच वावरातून वांगे आणलेले आहे ना, आता बनवणार आहे वांग्याची भाजी. आहे अशी तुला आवडेल ती ती पण वांग्याची भाजी म्हणजे कशी सुकी.
हम्म.
विरा वांगे वांगे काटे टोचतात, काटे टोचल.
काय नको बाबडा.
अजिबात नाही, अजिबात नाही. विरा गाडीत कोण बसलं? कोणी बसवलं तुला गाडीत? मम्मी ना? हम्म? मम्मी कुठे आहे? तो अशीच चालू इकडे काम कावर राहिली काय
हम्म, मम्मी आज गावात गेली ब्लाऊज शिवायला, त्याच्यामुळे आम्ही जेवण केलं.
हा.
मम्मी म्हणे आता आम्ही इकडंच अंडा भुर्जी खाणार आहे. जाणार होता आम्ही डबा घेऊन.
तू काय कर रे?
झाडावर लागणार काय करणार, जेवण केलं बिना काय अख्ख्या घरात भात केलाय.
अख्ख्या घरात वीराने भात सांडवलाय, आता तो अख्खा भात भरावा लागणार आहे.
हम्म, अख्खा भात झाडायचा आता. हे म्हणले होते जाऊ गावात जाऊ आपण, पण म्हणलं नको आता, लय टाइम झाला, कंटाळा पण आलाय. काका पडशील ना बाई, बाई बाई पडशील ना.
हो पडायचंय का तुला विरू? पडायचंय? हम्म? पडायचं खाली, खाली पडायचं. हम्म? अरे मम्मी झाडू राहिली, तू घाल पसारा परत घरात. हे बघ, ही अख्खा पसारा घालून राहिली.
वीरू काय आहे बाबडा, उचलून ठेव ना त्या पिशवीत ठेव बरं सगळं सामान, सगळं सामान ठेव.
पिशवीमध्ये भर, पिशवीत भर बरं, आवरून घे. मम्मा झाडते ना घर.
सेले तर खाली नको ठेवी जाऊ का, ती गोळा कलमल घालते.
टाक पिशवीमध्ये वीरा.
देऊ फेकून बाहेर. हा देऊ फेकून.
हम्म. झाडू
झाडू घेत असतं का? झाडू घेतला झाडायला एक तास जाईन आता.
झालं.
दुसरा आणला का?
वीरा
दुसरा किती हातात आहे? दोन दोन झाडू निघाली ती.
तिला आहे ना पोचान झाडू हातात हातात दिसले होते, येड्यावानीच करत राहते.
दे दे देतो ग माझी सोनं. अगो बाई, अगो बाई, अगो बाई. दे मी झाडून घेऊ एवढं. तू इथं खेळ हा. हा तू इथं अशी पप्पा जवळ जाऊन बस, पप्पा जवळ जाऊन बस, अशी जा पप्पा जवळ जा.
वीरा इथं बस ना तू, सोप्यावर बस, बस
झालं. हा पप्पा कधी ला.
तू इकडे बस, चाल.
हा बाई
हम्म? हो काय बोलतो काय ना काय
त्यांच्याकडून घेईन बरं का परत. दोन मिनिटात द्यायचं असतं फक्त आम्हाला. हाताला गळ लागत असेल.
कधी वीराची माझ्या.
वीरू अगं बाई पडलं दे ना मम्माला. उचलून ठेवा, ठेवा हे उचलून तिकडे नेऊन ठेव. ठेव तुझे तुझे नेऊन हा, तिकडे नेऊन ठेवा तुझं तुझा. हे पण नेऊन ठेव बरं का इथलं. अय्या अय्या, या आमचे भांडीच लई बाई.
ती म्हणते दे आणून माझ्याजवळ. बघू काय केलं. पावडर? अरे काय केलं तू वीरा, काय केलं तू? हा अय्यो, वीराने सगळी पावडर तोंडाला लावून घेतली, केसाला लावून घेतली. वीरा
तिला का चाललंय? पप्पाने शिकवलं ना तुला पावडर काढायचं? आ?
मामा मला बोला ना वीरा, वीरा मामा बोला ना मला. आता आपल्याला हाणणार आहे मामा. तू पावडर लावली ना, जा माझ्या पिऊच नको तिकडे जा. हं? काय करते आता? रिमोट, अयो रिमोट तुटले, पप्पा मम्मी आणीन ना. जे ठेवून, हा ठेवून द्यायचं. हा लय हुशार आहे. पावडर लावली तू तोंडाला? हं? पुसून पुसून काढ. हां थांबा, पुसून काढ. पाय केसांना पावडर, गालाला पावडर. आता काय तेल लावायचं का? हा काय करते तिकडं? तिकडं काही नाही. चल वीरा यात भर, हे याच्यात टाक, पिशवीत टाक, त्या खेळणी पिशवीत टाक. आण आण ते आण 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 सगळ्या गोळा करून आण, टाक पिशवीमध्ये टाक, भरून ठेवायच्या. हा हम्म, ठेव भरून. आण आण ती काढल्या वतू नको खाली. हा आण वय खाली नको ना वतू. अय्या किती पसारा घातला ना परत. हम्म जाऊ दे बाबा. अजून कुठं कुठं फेकायचंय? हम्म? का बरं फेकते तू? खेळायचं असतं, फेकायचं थोडी. अख्ख्या घरात डायरेक्ट भांडे भांडे केले. हिला आवाज दे ना, अख्खे भांडे पांगवले. हा हिला आवाज दे.
काय केलं वीरू?
अख्ख्या घर घरात भांडे टाकले.
मम्मा बोलू राहिली तुला. तिला मम्मा द्या ना, प्यायचंय पाणी.
मग मी आवरते आणि तू चांगला पसारा घाल. हा
धर. चल.
चल इकडे धर मम मम लईच शौकीन आहे, लईच शौकीन आहे लईच.
माझ्या आधी माझ्या पुढे पाहिलं तर मागं बघ थोडीशी, आपण दरवाजा थोडी मागं बघ. हा अशी सरक मागं, मागं सरक, मागं सरक. हा हळूच उतरा.
झाडू दे बाहेर टाकून.
टाका बाहेर टाका. हा जा मध्ये जा पप्पा.
चाल आणि चाल मग प्यायला. काय ग विरा? विरा तुला तुरु तुरु चालती तू. हम्म? कुठं चालली, कुठं चालली? अय विरू, बुबू पाहिला का कसं बुकतो बुबू? बुबू पाहिला? हा हे बघ इकडे बस, इकडे इकडे इकडे. त्या बुबू आला, चल इकडे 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 इकडं, चल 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 चल. किडा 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 आहे किडा, चल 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 चल. पाडायची का तुला? यो कोण आलं, कोण आलं बघ. मॅडम तुम्ही बसल्या? बसल्या मॅडम? मॅडम थकल्या तुम्ही? हा चालून चालून थकल्या? <laughs> अयो अयो बसल्या? आले बले बसतो बाबा, आले बले बसतो. अ अय्यो छान छान बसती बाबा. पडशीन पडशीन. ते कशाला आणती मम्मी चप्पल? कोणाच्या चपला घेऊन येते? इकडे छी येते. लय शायनिंग मारते, लय शायनिंग दाखवते. काय आता कोणाची चप्पल? त्या मम्मीच्या चपला कुठून सापडा त्या? काही गरज आहे की वीरा? सांग बरं. पाय दुखते नाही तुझे? पाय नाही दुखत? हं? चालून चालून पाय दुखत नाही? चल गावात जायचंय बाबाकडे, चल चला बाबा दुकानात चला चला, मी चाललो, चल यायचं तुला बाबा दुकानात? चला डबा घेऊन जायचंय.